त्याही दोन हजार पंधराच्या कुंभमेळ्यामध्ये यांनी सांगितलं महानगरपालिका एक पैसा देणार नाही. म्हटलं काही हरकत नाही, सगळा पैसा राज्य सरकारच्या वतीने देईन. सगळा पैसा त्याही वेळी राज्य सरकारच्या वतीनं दिला आणि कुंभमेळा निर्विघ्न पार पडला. ईश्वराच्या कृपेने दोन हजार पंधराचा कुंभमेळा कुंभमेळ्याच्या इतिहासातला एकमेव कुंभमेळा आहे ज्याच्यामध्ये एकाही व्यक्तीचा मृत्यू झाला नाही. अतिशय सेफ असा कुंभमेळा त्यावेळी आपण पार पाडला. आणि म्हणून आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कुंभमेळ्याची देखील खिल्ली उडवणारे हे लोक आहेत. गंगेचं पाणी पिणार नाही म्हणून सांगतात आणि गोदातीरी येऊन या ठिकाणी भाषण करतात. अशा पद्धतीचे काम करणारे लोक आहेत. मी तुम्हाला सांगतो, आपण प्रश्न विचारला ना, आमचा काय आराखडा आहे, आम्ही काय काम केलंय, आम्ही काय काम करणार आहोत. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, इतक्या मोठ्या प्रमाणात जवळजवळ तीस हजार कोटी रुपयाची कामं आता या नाशिकमध्ये आणि नाशिकच्या परिसरामध्ये आम्ही हातामध्ये घेतली आहेत. या नाशिकला बदलवून दाखवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आज नाशिकचं जे विमानतळ आहे, या विमानतळाचा विकास आपण हातामध्ये घेतला. सहाशे चाळीस कोटी रुपये राज्य सरकार देत आहे, सहाशे कोटी रुपये केंद्र सरकार देत आहे आणि या विमानतळाचा विस्तार करून नाशिकचं विमानतळ हे वर्ल्ड क्लास विमानतळ तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. ज्या विमानतळामध्ये जी कॅपॅसिटी आहे त्याच्या चार पट जास्त कॅपॅसिटी या ठिकाणी आम्ही तयार करतो आहोत. जास्तीत जास्त विमानं उतरू शकतील ही व्यवस्था आम्ही करतो आहोत. केवळ कुंभपुरतं हे विमानतळ नाही आहे. आज जगाच्या पाठीवर उद्योग त्याच ठिकाणी जातात जिथे चांगलं विमानतळ असतं, जिथे चांगली कनेक्टिव्हिटी असते. गुंतवणूक त्याच ठिकाणी होते जिथे वेगवेगळ्या देशांची, वेगवेगळ्या राज्यांची कनेक्टिव्हिटी असते. त्यामुळे हे जे विमानतळ आम्ही तयार करतो हे विमानतळ भविष्यातल्या नाशिकचा विचार करून भविष्यातल्या नाशिकला एक औद्योगिक नगरी म्हणून या ठिकाणी तयार करण्याकरता, नाशिकच्या पर्यटनाला चालना देण्याकरता हे विमानतळ आपण तयार करतो. आणि त्यासोबत नाशिकची पुढची जीवन वाहिनी म्हणून दहा हजार कोटी रुपयाचा नाशिकचा नवीन रिंग रोड आम्ही तयार करतो. हा केवळ रोड नाही आहे, नाशिकच्या भविष्याची नांदी म्हणजे हा रिंग रोड आहे. हा रिंग रोड दोनशे साठ स्क्वेअर किलोमीटरचा एरिया नाशिकचा, याला व्यापून त्याला विकासाकडे नेणार आहे. चार राष्ट्रीय महामार्ग, चार राज्य महामार्ग, समृद्धी महामार्ग, नाशिक चेन्नई महामार्ग, या सगळ्या महामार्गांना जोडणारा हा रिंग रोड या ठिकाणी तयार होणार आहे. यातनं एक असं ॲग्लोमरेशन पुढे तयार होणार आहे की ज्यातनं आमचं शहरीकरण देखील आम्ही मॅनेज करू आणि उद्योगाकरता एक अतिशय महत्वाची जागा या रिंग रोडच्या माध्यमातून तयार होईल, पर्यटनाकरता ही जागा तयार होईल आणि या नाशिकला पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सगळीकडे जोडण्याचं काम या रिंग रोडच्या माध्यमातून होणार आहे. आणि एका रेकॉर्ड स्पीडमध्ये या नाशिकचा रिंग रोड आम्ही या ठिकाणी करून दाखवणार आहोत. या ठिकाणून अगदी तिरुपतीला जरी जायचं असेल बारा तासामध्ये बाय रोड तुम्ही जाऊ शकाल, अशा पद्धतीचा हा रिंग रोड या ठिकाणी आपण करतो. नाशिक सोलापूर अक्कलकोट सहा लेनचा ग्रीनफील्ड हा कॉरिडॉर करतो एकोणीस हजार कोटी रुपयाचा. नाशिक पुणे सहा पदरी महामार्ग आपण करतो आणि समृद्धी महामार्ग त्या महामार्गापासून वाढवणपर्यंत एक थेट महामार्ग करतो. हे कशा करता करतो? कारण पुढच्या काळामध्ये वाढवणचं जे बंदर आहे, वाढवणचं बंदर जगातल्या पहिल्या दहा बंदरांपैकी होणार आहे. आणि आता आमच्या नाशिकपासनं जो आम्ही ॲक्सेस कंट्रोल रोड करतोय, शंभर किलोमीटरवर हे बंदर येणार आहे. त्यामुळे ज्या प्रकारे मुंबईच्या बंदराचा फायदा होऊन पुणे हे या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग हब झालं, टेक्नॉलॉजीचं हब झालं, मुंबई आणि एम एम आर रिजन झालं, वाढवण बंदरामुळे आमचं नाशिक हे या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग हब होणार आहे. आमचं नाशिक.